साडीला पदर लावते साधा, प्रदीपरावांचं नाव घेते ते माझे कृष्णा, मी त्यांची राधा.
हो, हो. नाव येतं. परशीला परशील खाली.
मामा बसले पाटावर.
काहीच मस्त पैकी आता इथं नाणं भरून झालेलं आहे. टाशी आला, टाशी आला.
धरणी नडना धरणी.
हॅलो गाईज, चालू युट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. दिवस तिसरा लग्नाचा. आता बघूया कोणता कोणता कार्यक्रम होता. आता काकण असेल, उंबर बांधायचा असेल, अजून काहीतरी असेल, तर मी आता तो एकच ब्लॉग बनवेल, बघूया. कारण की माझ्यामध्ये पेस नाही आणि डाटा ट्रान्सफर करायला पण खूप वेळ लागतो आणि डाटाचे फाईल पण तेवढे मोठे आहेत, त्याच्यामुळे दुसरं काय ना. चला, कोणताही उशीर न करता निघू. आता वाजले 9:15 झालेत. कसं तरी 15 मिनिटात आंघोळ करून निघालोय. आज गिम्बल वगैरे नाही घेतला, रात्री घेतलेलं गिम्बल. जा पहिला पेट्रोल वगैरे टाकायचं आपल्याला, सगळ्या काही गोष्टी करायच्या आहेत. आवाज पण बसले पाण्यामुळे, तर डायरेक्ट जाऊन लोकेशनला भेटू.
तुझा ग नवरा. मी चाल काय बघल्या त्याने, मी चाल पाणी निघून जाणार.
जस्ट मस्तपैकी पोहोचलोय घरामध्ये. आता तुम्हाला काय विधी होतो ते दाखवतो. आठवारपणाचा कार्यक्रम चालू आहे, तुम्हाला बघायला भेटेल. कॅमेरामॅन आम्ही रेडी झालोय, सगळी जण लवकर बोलवले. आता चालू आहे तयारी सगळ्यांची.
वानाच्या सोप्यातून चुलूच्या वानाच्या सोप्यातून चुलूच्या न बाई मोरी देशात जोडूनी तुम्ही जावा पालो पसरोनी. सकाळी लग्न ना, सकाळी देतो आया आठवणवाना, दुपारी देतो आई दोनवाना. या मग बाई ना. सकाळी देतो आया आठवणवाना. वरची काय दिल्या या बाई.
थांबा थांबा, खाऊ नका लगेच.
सकाळी ए, सगळ्या उभ्या राहा तुम्ही वाना घेऊन अशा सारख्या. सकाळी देतो आया आठवणवाना.
एक ठेवा, एक ठेवायचं, बाकी
या अजून बरंच होत या ग उठा ना. सकाळी देतो आया आठवणवाना. अजून जरा जास्त फिटशी वाला बोल.
इकडे बघा. इकडे बघा सर्व.
तुम्ही
वानाच्या
नाव घेवाला पोरी लाजू नको.
उघडत रे बाला तुझ्या चारी भुजा, नाचाच्या पुतली बालाच्या हातवर पाना, नाचाच्या रेती बाला लायवताना, जननी जुगी बालाची आयवताना, जननी जुगी बालाची आयवताना, न सकाळी देत बाला आठवरवाना, दुपारी देत बाल लोणवाना, न बांधवरा देत हात जोडोनी, तुम्ही जावा पालव पसरोनी, नवाना जायांद वानाजा सयांद, वानाच्या पाठीच्या बहिणी.
तिने फेशियल केली ना वाट लावली नाकाची. ताईने फेशियल करून नाकाची वाट लावले. थांब थांब, पडेल आलू, खेचू नका, खेचू नका, पडेल ती लाईट पडेल, खेचू नका, खेचू नका. हे जवळ आहे, जवळ आहे. हा, भाजीत भाजी मेथीची. ते पुढचा कोक्यात कोका मी तुझी मांग.
लावते साधा, साडीला पदर लावते साधा, प्रदीपरावांचं नाव घेते ते माझे कृष्णा मी त्यांची राधा.
हो हो. नाव येतं.
दुपारी देत बाई लोणवाना, बाई गौरी देतात जोडोनी, आई कोणाला गो मना बजर, आईला बरी चेंडू श्रीकृष्ण बालव, पवाय वाजवे पवा वाजवे, नाना ना परे नांदू लाग, निसलो सब तयात जावाई, रात ग झोपेल वाजणारीला, रावत देव रंभा पात रावाना वाटीत, चांदाचा चांदोनीचा या दोघांचा वत देव, रंभा पात रावाना वाटीत, रामा.
जानकीचा या दोघांचा वट देव रंबापा
चावल्या उतर.
शंकराचा पार्वतीचा या दोघांचा वट. बाई वाट लाव लवकर.
त्यान घाबरायचं काहीच नव्हता.
वाटेला रस्ते दोन ग, वाटेला रस्ते दोन ग, माझ्या बंधवाचा आयला फोन ग, माझ्या बंधवाचा आयले फोन ग, जाऊ कोणे रस्त्याला ग, एक सासरचा एक मायरचा, जाऊ कोणे रस्त्याला ग, वाटेला रस्ते दोन ग, वाटेला रस्ते दोन ग, दुपारे देत राहिले आना, बाय मौरी देत राहिले.
एक ठेव, एक ठेव. नाही. मस्तपैकी आतमधला कार्यक्रम झाला. आठवारपणा ते काय जे पोले वगैरे दाखवलं ते दाखवलं. आता मस्त उंबर बांधणार आहे. आता कोण उंबर घेऊन येणार काही माहित ना. आता मावशी जाऊन काय बोलतो उपमा नाश्त्याला, पण ते जास्त दिसतो, वाटाणच जास्त दिसतात. चला तर उंबर कोण लागले?
गजेमुख गणपती मोरेश्वरा ओ जरा आईसी.
अरे नवरा पलल, थांब, घाई नको करू आवरी. तर गाईज बघू शकता मस्त पैकी आता उपमा खायला बसल्या. खा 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 खाऊन
कशा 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 आता वळल्या बसाला.
तू किती खालास तर बघला मी नाही, आता काहीच बोलू नको तू. तिसरा प्लेट प्लस ए चहा मध्ये बटर भरून खात होती त्या या घरान. खाऊन दे, खाऊन दे, पोटान जेव्हा जान तवर संध्याकाळपर्यंत जान ना. हा.
अरे दोऱ्या बघून ठेवा ना, उंबर बांधायला दोरा शहाणा दोर काही ग.
बघू शकता उमरा उमरी आलेली आहे मस्तपैकी.
गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमो. ओम मातृदेवताये नमो. ओम पितृदेवताये नमो. ओम केशवाय नमो.
ओम अग्निदेवतये नमो. ओम वासुदेवतये नमो.
बरा गाजरा ना बुडवर वाजरा.
सावधान. इथंच लागीन लावायला सुरुवात केली.
ना.
थांब इकडे. हे गोरपीट दिला का गोरपीट?
अरे ताशा पोजवता या खुर्च्या वाजवा ना.
दात ब्रश करी ना समजान जणी.
एक्सचेंज ऑफर होती.
थांब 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 थांब, बाजूला बाजूला बाजू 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 बाजू, चालू
ए बाजू बाजू बाजू, एक्सचेंज ऑफर होती ती.
अरे वा हो बरोबर.
एक्सचेंज ऑफर होती ती. आता लाव तोंडा, लाव तोंडा, लाव. ओपन केले.
सामान पहिले नवऱ्याला फोका. सारयचा माना ग उंबर कापणार गुरुदेव महेश्वरा. ओम शांती शांती टाका.
शांती शांती शांती. याला बोलू कुशा.
वाईट जर फेऱ्या मारीत होती, किती दिवस फेऱ्या मारीत होती आमच्याकडे आणि भांडी घासायची, काय बी काम करायची. मग ती आमची बहीण आहे ना.
या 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 या.
ए माणूस.
धन्यवाद. बघू शकता आमची धवलारी बाई पावर पावर मशिरीची पावर. तेव्हा ती धवला गात ती कशी लागतात लागतं. किती दिवसाच्या किती वेळा घासतस? हा, दोन वेळा. बोला बोला बोला. अरे बोला ना, बोला. अरे बोला ना, तुम्ही बोला ना.
रस्ते दोन ग असे.
आता वाटव दोनच रस्त, एक काकण बांधाचा आणि एक मशिरी घासाचा. तुम्ही मशिरी घासा निवारले.
मला अनंताचा आईले फोन ग, मला अनंताचा आईले फोन ग.
संचय
त्याचा लगीन पोऱ्याचं लगीन हाय ग, त्याच्या पोऱ्याचं लगीन हाय ग.
नवरा तर निघल, नवरा कारचा आपल्याला येणार ना नवरा.
घेतली ते टाकली ना बाजू.
पहिला काकण बांधायला दे, चल तू पहिला डीट कर त्याची.
तिची ना त्याची.
त्याची तू तुझी या तोंडात तो आवरे दिवस झाले तिचीच येत. नवरा पोकू तर नवरी पोकू आहे, तू नवरीच करत. 3 दिवस झालं. आता दिव्याला कुठली ऑर्डर? पोरीची का पोऱ्याची? दिव्याला मग तया नवरी नको करू.
तुम्हाला हिस्सा कुठच्या द्या सांगा, तुम्हाला हिस्सा कुठच्या द्या, म्हणजे हिस्सा मागायला येतात ना? हा?
ए, बंद कर, बंद कर, बंद कर ना जरा. बनशी पैसे खपल्यान भावाचा भेटणार नाही हिस्सा, पहिला सांगून ठेवता. ए बनशी हो, पैसा खपले भावाचा भेटणार नाही हिस्सा. ए कार जरा. नको. परजीला परजी खाली.
बापाची जमीन इकली, बापाची जमीन इकली मग बनती ना हिस्सा?
<laughs>
हा? आता दुसरी का बोला? ना बनती ना हिस्सा बदल.
नाही नाही ना, आम्ही
कोणता नाव आम्ही?
गाणी बरोबर आग लावायला करले बरं.
उपास खायची नाही, खायची नाही. तुला.
बाल्या जे लाव आता.
नको रे नको. ए नाचा.
वाटाला बोलवा हर्षदा ताईला. फायनली गाईस, मस्तपैकी उंबर बांधलेला आहे. आता काकण बांधायला चालू करतील, ती तयारी चालू असेल ना, मामा वगैरे येतील. पण इथं हालतच लावून दिवस चाललाय ना. बालूला पण माकवला विचारायला, मलाही माकवलेला. हे बघ शर्ट बिर्ट सगळा वाट लावले सगळे. पीठ तर वेगळा भरवले, तो वेगळा वाचलं, पीठ नाही भरवलं मला. घेतला हा तुझा घेता ना बाबा.
लोन पर लोनाचे परा पाद बस दोय हातात द्यायचं बाबा, दोय हातात. सकाळे देत बाल्या आठवरवाना,
ये वहिनी पिना.
सकाळे देत बाल्या आठवरवाना. देत बाई लोनवाना, बाय नवरी देत बाल नवरा देत आठ जोरुनी, तुम्ही जावा पालव पसरोनी.
बस ताई, इकडे बघा सर्वांनी.
वाना जाया घे द्या तुम्ही घे. नको नको खोबरे राम दे पाना का नजारा.
वाचलो तो मी तरी येली ना मला माकोली.
सोन्याची चैन चांदीची अंगठी, सोन्याची चैन चांदीची साखळी, इतेश लग्नात इतेशीबाई नाव घेते कवी.
काही ना चुकला काही अर्थ अर्थच ना त्याला. परत परत इकडे इकडे असं असा आरामात जे. खोक्यात खोका मी तुझी मांजर तू माझा भोका. खोक्यात खोका मी तुझी मांजर तू माझा भोका.
अरे थमकात बस. ते शिदीला टाकून तो भोको ना मांजरी.
कल्याणच्या कसरा
नदीच्या किनारी कृष्ण वाजवतो बासरी, नदीच्या किनारी कृष्ण वाजवतो बासरी. बाळकृष्ण रावांचे नाव घेते, बाळकृष्ण रावांचे नाव घेते त्याच्या लग्नाच्या दिवशी.
ना आवाज नाही.
देणारी धन्य ती माऊली.
परत परत आवाज ना आला, आवाज ना आला, आवाज ना आला, परत परत आवाज ना आला.
उंबराच्या झाडाखाली दत्ताची सावली, युवराजरावाला जन्म देणारी धन्य ती माऊली.
आम्याची माऊली यतनी सांगा तिला त्याची माझ्या
त्या लगेच ना ते वरती टाकायचं असतं.
हे सगळी शिकली आपल्यापेक्षा जास्त.
खैरी मुसला त्याला देव काया कर, त्या भालाला देव काय बाय काला तुझा.
100 म्हणा बिंदे
तुम्ही 300 दाखवलं माझं.
अशा पद्धतीनं फायनली घेतले. आता मस्त मवा करायला दाखवतो तुम्हाला.
केस का अंगावर तो नवऱ्याच्या अंगावर. मामी घालीत पालरी वारा, मामी घालीत पालरी वारा, वारा घालाला मावशा बोलवा, वारा घालाला मावशा बोलवा, मावशा घाली ती पालरी वारा, मावशा खाली कराया मोतिया
मुयाचा भरला फायनली आता काकण बांधायला सुरुवात होईल, ते तुम्हाला दाखवतो. सर्व मंडळी जमलेली आहे आणि तो आटपला ना मग आपण जाऊ नवरा नांदवाला.
भाषानी आणि मामा बसले पाटावरी, मामा बसले पाटावरी, नबासा जावा मांडीवर. एक दुसरा मामा देऊन द्या. नबाल्या वाशीच्या ते खोबऱ्याच्या वाट्या, न मामा चारे तवाशीला शानी फेरी येला बहिणीचा क्याला. मामीच्या कपाळाला जरा जास्त कुकुला वर्ग.
दिसला पाहिजे ना.
आता ऊस काय जा.
नबाशाचे पायी मामा ती सुरी दे जातात. जय शिवाजी, जय संभाजी.
जय श्रीराम.
काकणाला असला मामा. मामा बाशाचे पायी मामा नीद.
फायनली निघालो आता आम्ही मस्तपैकी, म्हणजे मडकं भरायला, कारण नांदाचं त्याचा लाईफ साईसा वगैरे गेलं. चला पटापट जाऊ. कुठे इथंच भरायचं का नांदवाचा? तू नांदलास ना, बस झाला. आता त्या इथे नांदवाचा आपल्याला. बालू इथे नांदवाचा थांब का ये ये लगेच. मस्त येतं घेतले कणाकाडाला. बघू शकता ताई जाई मस्त की मडकं आणलेलं. हे घरान रांगोलन का ऑर्डरला दिलं तुम्ही? तेच डायरेक्ट रेडीमेड. हे आणा पटापट, मग तयारी पण व्हायला जायचा, जेवायचं पण आहे तुम्हाला. असं घेतलं इथं रांगोळी काढायला, म्हणजे कणा भरायला. मग इथं आपण पोला आणि पापडी ना तो ठेवून मग हे करू आपण, आणि मग इथूनच भरू नाणे मडकं. तुम्ही ठेवायचं, तुम्ही गरम पाणी हो का?
पण मला तर टाइम नाही, मला टाइम नाही. तू जरा आणून ठेव माझ्याकडे, मी उरवाचं काम करतो बरोबर.
बर्फ तिकडं असं वरती चढतो ना तिथे,
वरती चढते तिथं आणून दे जरा थोडा वेळ मला, एवढी जरा थोडी मेहनत कर आमच्यासाठी तू.
तिथंच होता बर्फ. काहीच मस्त पैकी आता इथं नाणं भरून झालेलं आहे.
टाशी आलं.
टाशी आला, टाशी आला, टाशी आला, ए!
ए या पण करला.
अरे लाईनीत उभ्या राहा ना.
ए बालू माझी झाली तुला मारीन मी.
बाजू बाजू बाजू.
धरणी नडना धरणी दुकान
रते काय सारे ना यांचं, सारे ना यांचं. अरे पण रत्ने.
रुपयाचा वलवण लागले कन्या माघारी वंदे बापू.
डॅश वाढव अजून जरा.
आम्हाला लागले नाव नावर शिक्षा कामू.
त्याचा फोटो पण लाल येतात.
आम्हाला लागले.
बघ, आता मी कॅमेरा चालू केला तर बरोबर लावला तशाला. फक्त कली होती.
विकलोला तरी 1 किलो.
यातल्या काही इल्या जिरा. अंदना तुले महादेवतल्या गे काय तुले महादेवतल्या गे तांब्याचा कल कापसावले कापसुला कापसावले या मंडपात नको नवा कोणे नाये नाये या कनिकराया मोत्याचा सोनीवर बंगाल सावराया कनिकराया दिवाने.
अरे
मोत्याचा.
हे आवाज वर. तर काहीच नवऱ्याला नांदून मस्तपैकी पोचलो, जेवायला थांबलोच ना. आता घरी येऊन जेवता, बघू काय आहे भाजी वगैरे जे काय असेल त्याच्याशी जेवण पोट भरून. परत आता कपडे पण इस्तारीला द्यायचं, ते गेलो होतो तर इस्तारी नाही, आता घरातच करावं लागेल किंवा थोड्या वेळाने जाऊन चेक करायला लागेल. तर चला, आजचा ब्लॉग जर कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडले असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला, बाय बाय.